पेरणी मागचं तणनाशक मारलं होतं मित्र आपण. फक्त एक कारल्याची येल उगले आणि केना उगेली, बाकी काही उगेल नाही. जवळपास आजच्या तारखेत वीस ते एकवीस दिवस झाले, तण अजून काही जास्त उगलं नाही. या शेतामध्ये पेरणी केली आणि लगेच दुसऱ्या दिवशी तणनाशक मारलं. सेम घटक आहे जो गोलमध्ये आहे तोच डिहेट डिहेट म्हणून एक तणनाशक आहे. गोलचं भेटलं नाही, मग डिहेट मारलं. आणि याच्यामध्ये पहा, इकडच्या याच्यामध्ये आपण पेरणी झाल्यावर तुम्हाला सांगितलं होतं की कंप्लीट जवळपास बावीसाव्या का तेविसाव्या दिवशी आपण तणनाशक मारला याच्यामध्ये. तर हे बघा, हे असा केना केना राहिला होता फक्त मागं, बाकी काहीच तणनाशक काहीच उरलं नाही. ह्याच्यातलं गवत बिवत याच्यामध्ये फक्त टरकासोबत ॲडिशनल टाकलं होतं आणि इकडं टरकासोबत काही टाकलं नव्हतं. जे नवीन नवीन जो कांदा पेरला आपण त्याच्यात याच्यामध्ये टरकासोबत टाकलं होतं, कारण गवत खूप होतं याच्यात. तर आता इकडं टरकासोबत टाकलं नाही, फक्त डी हेट टाकलं, जे गोलचं कंटेंट जे आहे ना सेम तेच, पण गवतसुद्धा उगलं नाही. बाकीचं तर विषय सोडून द्या, पण गवतसुद्धा उगलं नाही. आणि याच्यामध्ये अजून अजून काय घेतं मारल्यानंतर जवळपास आज एक महिना पूर्ण होऊ राहिला, थोडाफार काहीतरी आता नेमकंच तण उगायला चालू झालं परत, परंतु जवळपास तीस दिवस रिझल्ट हे तणनाशक देतं. तरी कोणाला कांद्यावरचे मारायचं असेल तर.